ते कळणार आहे.
या ठिकाणी नंबर शहाजी कदम यांचं अभिनंदन.
सुटला. अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
शहाजी कदम आपल्या धन्यवाद.
एकूण सात गाड्या पाहतात आणि सात गाड्यांचा रण संग्राम चालू आहे. साती गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि शेवटच्या क्षणाला डबल टाप टाकला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरवली. गाडी क्रमांक अठ्ठावीस चा निकाल, अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सद्गुरु संत बाळा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब गिरवी, संजय क्षीरसागर गिरवी, डबल हिंद केसरी माऊली फॅन्स क्लब या गाडीचा एक नंबर विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. गिरवीकरांचा माऊल्याने त्यांच्यासोबत बगीराची गाडी, गाडी सेमीला पात्र. वळवा एकोणतीस वळवा. एकला भरत प्रसन्न मोर्या इंटरप्राइजेस शिवराज गणेश शिंदे मुरुम, जय मसोबा प्रसन्न विकास शेठ राठोड. दोन वरती सिद्धनाथ प्रसन्न वैभव भोसले खरसुंडी. तीन वरती नाथसाहेब प्रसन्न मयूरचे धुमाळ सुसगाव, सूरज शेठ सावंत दादासाहेब शिंगाडे दहिवडी. चार वरती भरत प्रसन्न सुधीर वाघमारे मुंबई पोलीस वरुड. पाच होती पैलवान अप्पासाहेब.